रुद्र प्रतिष्ठानच्या वतीने धनंजय सिंग यांनी ठाण्यातील पलाई देवी येथे छटपूजेचं आयोजन केलं. या पूजेसाठी दरवर्षीप्रमाणे कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली होती, त्यामुळे प्रदूषण टाळण्यात आलं. यापूर्वी देखील रुद्र प्रतिष्ठानच्या वतीने छटपूजेच्या ठिकाणी स्वच्छता राखण्यासाठी उपक्रम राबवण्यात आले होते. रुद्र प्रतिष्ठानतर्फे गेली 10 वर्ष सातत्याने छटपूजेचं आयोजन करण्यात येतं. श्री धनंजय सिंग यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मोठ्या संख्येने उत्तर भारतीय भाविकांनी छटपूजेच्या निमित्ताने या ठिकाणी हजेरी लावली. अवकाळा पाऊस जरी आला तरी भाविकांच्या उत्साहामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता दिसली नाही. पावसात देखील पूजाविधी करताना भाविक दिसत होते. छटपूजा म्हणजे सूर्याची उपासना आहे. या पूजेमुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी भावना आहे. रुद्र प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला माजी खासदार संजीव नाईक, आमदार निरंजन डावखरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.